नमस्कार, मी गजानन जाधव बोलतो. शुक्रवार व शनिवार दिनांक ६ आणि ७ डिसेंबरला राज्यातील काही भागात आभाळी हवामान कायम राहील आणि तापमानात बदल होणार नाही. येत्या सोमवार दिनांक ९ डिसेंबरपासून तापमानात घट होईल असा अंदाज आहे आणि थंडीमध्ये सुद्धा वाढ होईल. रविवार दिनांक ८ डिसेंबरला पूर्व विदर्भातील काही ठिकाणी दुपारनंतरचा मेघगर्जनेसह हलका पाऊस पडण्याचा अंदाज आहे, ज्यामध्ये भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, यवतमाळच्या काही भागाचा समावेश आहे. मात्र राज्यात इतर सगळीकडे कोरडा हवामान राहील. सर्व राज्यात वातावरण स्थिर होईपर्यंत धुवारी येऊ शकते. धुवारीपासून तूर, हरभरा किंवा फुलोरात असलेल्या पिकांचं संरक्षण करण्यासाठी रात्री शेतामध्ये धुपन करावे किंवा सकाळी 6 पूर्वी पाण्याचा ताज्या विहिरीच्या किंवा बोरच्या पाण्याचा फवारा द्यावा किंवा धुवारी आल्यानंतर 48 तासाच्या आत सुखई 30 मिली, प्रोपिको 20 मिली किंवा व्हिसल्प 40 ग्रॅमचा पिकावर फवारा द्यावा.